नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पंकजा मुंडे यांच्यासाठी अत्यंत दुःखद बातमी. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे आणखीन एक आत्महत्या. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याने छत्तीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील चिंचवाडी येथे मंगळवार रात्री ही घटना घडली. पोपट वायबसे असे या तरुणाचे नाव आहे. पंकजा यांचा निस्तार पराभव झाला, त्यामुळे त्यांच्या पराभव जिवारी लागला आणि त्यांनी झाडाला गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्यावर आज दुपारी अंत्यसंस्कार झाले. याआधी देखील पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे अंबाजोगाईतील एका ऊसतोड कामगाराने देखील आत्महत्या केली होती. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे आणखीन एक राज्यात आत्महत्या. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.